नमस्कार मंडळी, मी Rahulkolekar. आज जो chava चित्रपट आपल्याला सर्वीकडे चर्चा छ chava चित्रपटाची झालेली आपल्याला पाहायला मिळते. सर्वीकडे आपल्याला संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आपल्याला बघायला मिळतोय आणि या गोष्टीमध्ये आज आपण खूप लोक भावूक झाले आहेत की आपल्या दैवतांना, जे आपण दैवत मानतो ज्यांना छत्रपती shivaji maharaj, chatrapati sambhaji maharaj यांचं ज्या क्रूरतेने हत्या केली त्या गोष्टीची प्रत्येकाला आज जे म्हणजे एक बोलतात ना की त्यांचं काय कोणाच्या अश्रू अनावर झालेत, सर्वांना कोणाला काही सूचना की आपल्या दैवताला कशाही हिशोबाने त्यांची हत्या केली होती. पण जर या गोष्टीमागे जर आपण जर पाहिलं तर आज या गोष्टीचा जर इतिहास बघितला छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तर औरंगजेबाने जे केलेलं सर्वांच्या सर्वांना जर बघून वाटतं की औरंगजेबाने आपल्या छत्रपतींना किती क्रूरतेने चाळीस दिवस टॉर्चर करून मारलं, त्यांचा जीव घेतला, या गोष्टीचं आपल्याला वाईट वाटतंय. पण आज जर तुम्ही जर आपण जर विचार केला तर खरोखरच औरंगजेबाकडून तुम्ही हे झालेलं या गोष्टीचं तुम्हाला वाईट वाटतंय, पण तुम्ही विचार करा की औरंगजेबाने हे जे केलेलं आहे ह्याच्यामध्ये ते काही वेगळं नाही आहे. Aurangzeb हा काही या देशाचा नव्हता की तो आपला माणूस नव्हता, तो एक परप्रांतीय होता. त्याला या देशात येऊन इथलं लुटमार करायची होती, इथलं साम्राज्य त्याला बळकवायचं होतं, इथली धनदौलत लुटायची होती. तो इथे कोणावरती प्रेम करण्यासाठी किंवा कोणावरती करुणा करण्यासाठी तो इथे आला नव्हता. तो इथे इथल्या लोकांवरती अन्याचार अत्याचार करण्यासाठी आलेला होता आणि त्याला लुटमार करण्यासाठी आला होता. त्याला फक्त त्याचं लुटमार करून त्याला साम्राज्य बळकवण्यासाठीच त्या उद्देशाने आला होता. त्यामुळे तुम्ही त्याच्याकडे अपेक्षा करू शकत नाही की हा बाबा या क्रूरतेने कसं मारला माझ्या आमच्या दैवतांना. तो जो त्याच्यातला जो गुण आहे तो ते करणारच होता. जेवढे पण परप्रांतीय लोक आले, जेवढे पण परप्रांतीय जे mughal आले, त्यामध्ये mughal म्हणा किंवा ब्रिटिश म्हणा, हे लोक त्यांच्या स्वार्थासाठी आले. ते अन्याय करणार आणि अन्याय करून तुमचं तुम्हाला लुटून घेऊन जाणारच आहेत. त्यांच्यामध्ये काही वेगळं काही नाही आहे. आज खूप लोकांना या गोष्टीबद्दल वाईट वाटलं, पण वाईट हे वाटण्यासारखं आहे की आज आपल्या लोकांमुळे छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाला. म्हणजे औरंगजेबानेच छत्रपती संभाजी महाराजांचा खून केला नव्हे, छत्रपती संभाजी महाराजांचा खून केला तो आपल्याच लोकांनी केला. आज छत्रपती संभाजी महाराजांना जर मारलं तर हे ते त्यांच्या पाठीमागेच त्यांच्या पाठीमागे राहून त्यांच्याच पाठीवरती वार केला तेव्हा छत्र छत्रपती महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा खून झाला. Aurangzeb हे फक्त एक निमित्त झाला. Aurangzeb तो कोणताही करुणेने किंवा कोणत्याही गोष्टीने तो इथे कोणावरती प्रेम करण्यासाठी आला नव्हता. तो इथल्या लोकांची हत्या करण्यासाठी आणि इथल्या लोकांना लुटमार करण्यासाठी आला होता. त्यामुळे त्याच्याकडे तुम्ही चोराकडून कोणती अपेक्षा करणार किंवा लुटेराकडून, खून करणाऱ्या माणसाकडून तुम्ही कोणती अपेक्षा करता? जो तो परप्रांतातून आलेला माणूस तो तुमच्या भागात येऊन तुमच्या लोकांना लुटण्यासाठी आलाय. तुम्ही त्यांनी केलेल्या अत्याचारावरती एवढा विचार करता की आम आमच्या दैवताला यांनी अशा पद्धतीने आमच्या दैवताची हत्या केली. पण याच्या मागे जर विचार केला तर आपल्या दैवताला छत्रपती संभाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना ह्यांना हरवण्यासाठी कोणताही परप्रांतीय माणूस ही गोष्ट करूच शकत नव्हता. छत्रपती संभाजी महाराजांना कोणताही असा योद्धा नव्हता की जो छत्रपती संभाजी महाराजांना हरवेल. पण त्यांना फक्त आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांनी जर मी तर म्हणेन की छत्रपती संभाजी महाराजांना आपल्याच लोकांनी मारलं. कारण छत्रपती संभाजी महाराज चाळीस दिवस जे टॉर्चर झाले हे फक्त एक औरंगजेबाने ती त्याची पद्धतीने छळ केला. पण छत्रपती संभाजी महाराज हे चाळीसव्या दिवशी ज्या ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांना धोका दिला, पाठीमध्ये खंजीर घुसवला, त्याच दिवशी छत्रपती महाराज महाराज हे छत्रपती संभाजी महाराजांनी प्राण गमावले. कारण ज्या लोकांना छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःच्या ताटामध्ये स्वतःच्या ताटाच्या बाजूला जेवायला देऊन स्वतःच्या घरात सांभाळलं, त्या लोकांनी त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. ज्यांच्यासाठी छत्रपती संभाजी महाराज स्वतःचा जीव तया द्यायला तयार होते, त्याच लोकांनी त्यांच्यासाठी कट रचला आणि त्यांची हत्या केली. Aurangzeb हे फक्त निमित्त झालंय की औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना मारलं, पण खरे खरे शत्रू तर हे आपलेच लोक होते की ज्यांनी आपल्याच महाराजांना, आपल्या दैवतांना पाठीत खंजीर खुपसून त्यांचा खून केला. आणि परत देखील त्या लोकांना या गोष्टीची जराही हे वाटले नाही की आपण केलेले कर्म ही चुकीचे आहेत, हे त्यांना कधीच वाटलं नाही. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने चाळीस दिवस वेदना देऊन मारलं, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचे शरीराचे तुकडे तुकडे करून रस्त्यावर टाकले, तरीही कोणताही मराठा जाऊन तिथे त्यांचे छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या शवाचे तुकडे गोळा केले नाही. ते शेवटी एका महाराणीचे एका महाराणी महार जातीतल्या माणसाने ते छत्र छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे गोळा केले व त्यांना अग्नी दिली. तर आपला खरा शत्रू हे Aurangzeb नव्हता, तर खरा शत्रू आपला हे आपल्याच घरातले होते, जे आपले म्हणणारे होते तेच खरे शत्रू होते. नाहीतर आपल्या संभाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना लढणारा असा कोणताही परप्रांतीयाचा दम नव्हता की जो छत्रपती संभाजी महारा महाराजांबरोबर युद्धामध्ये लढेल आणि त्यांना टक्कर देईल. असं कोणत्याच कोणत्याच योद्ध्यामध्ये किंवा कोणत्याच परप्रांतीयाच्या मुघलांमध्ये कोणाकडेच तेवढा दम नव्हता. फक्त या विश्वासघातामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा जीव गेला.